आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. उठ ओबीसी जागा हो, उठ ओबीसी जागा हो. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या.
सर्वांनी यावं.
को नौवीं सूची में शामिल करो.
या मोर्चाचे नेतृत्व समस्त SC ST OBC बांधव करत आहेत आणि म्हणून हा महिला या मोर्चाचे नेतृत्व करत आहेत. समोर आहे सर्व.
भारतीय संविधान जिंदाबाद.
ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना
भारतीय संविधान जिंदाबाद.
या मनुवादी व्यवस्थेने महिलांचे अधिकार हिरावून घेतला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड
संविधान के सम्मान में,
बहुजन समाज मैदान में,
संविधान के सम्मान में,
बहुजन समाज मैदान में.
आवाज हमारा, आवाज तुम्हारा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
थोड्या वेळासाठी.
आरक्षण हे जे शेकडो वर्षापासून गुलामगिरीत जगत आहे, ज्यांना कधीही शिक्षण मिळालं नाही, जे वर्षानुवर्षे या व्यवस्थेमध्ये गुलाम राहिलं, ज्यांना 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 जातीच्या व्यवस्थेवर या समाज व्यवस्थेने नाकारलं, ज्यांना अस्पृश्य मानलं, ज्यांना जंगलामध्ये राहायस बाध्य केलं, ज्यांना शूद्र मानलं, अशांना आरक्षण जातीच्या समूहाच्या याच्यावर आरक्षण दिलं. याच्यामध्ये आर्थिक हा निष्कर्ष नाही, पण माननीय संविधान, माननीय सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आलेला आहे, हा आरक्षण जो संविधान आहे, या संविधानाच्या चौकटीला छेद देणारा निर्णय आहे आणि हा निर्णय या देशातील जी सध्याची मूल मनुवादी व्यवस्था आहे यांच्या दडपणाखाली दिलेला हा निर्णय आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रीता अजय लांजेवार. आज या ठिकाणी आम्ही bharat bandh या आंदोलनामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी bharat bandh आंदोलनाला समर्थन करते आहे. आज जे काही सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय हा आम्हाला कोणालाही मान्य नाही. जे की जो निर्णय देण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाने जो स्वतःकडे घेतलेला आहे, यदाकदाचित आम्हाला असं वाटतं की तो निर्णय त्यांच्यावरती बळजबरीने लादल्याचा प्रकार दिसून येतो त्यातून. आणि म्हणूनच या जो bharat bandh जे आम्ही आयोजन केलेलं आहे त्याला आमच्या संपूर्ण OBC, SC, ST संघटना आणि इतर संघटना जसं BSP आणि त्याच्यानंतर परत युवा संकल्प एक सामाजिक परिवर्तन संघटना, या सगळ्या संघटनांचं या ठिकाणी समर्थन केलेलं आहे. आणि आम्ही सर्व महिला त्याचप्रमाणे या ठिकाणी SC ST OBC बांधव आज सकाळच्या 10 वाजतापासून तर आत्तापर्यंत संपूर्ण तालुक्याच्या ठिकाणावरती पूर्ण दुकानं, गाव बंद करून हे एक निषेध आम्ही या ठिकाणी नोंदवलेला आहे. नक्कीच शासनाचे डोळे या माध्यमातून उघडावे हीच आमची सर्वांची इच्छा आहे आणि आमच्या येणाऱ्या भवितव्य, आमचे येणारी पिढी यांचे भवितव्य अंधारात जाऊ नये आणि त्याकरिता आम्ही सर्वांनी हा एक लढा दिलेला आहे. शासनाने जर आमची ही जी क्रिमिलेयरची अट या ठिकाणी लागू केली आहे आणि जे काही SC ST आणि OBCला जो उपवर्गीयकरण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकार करत आहे, जर त्या थांबलं नाही तर याहीपेक्षा मोठा उद्रेक रूप हे छोटं आजचं जे भारत बंद आंदोलनाचं आम्ही या ठिकाणी केलेलं आहे, याचं मोठं उद्रेक रूप या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. आणि नक्कीच या आज ज्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी आमचे OBC बांधव, SC ST बांधव या ठिकाणी उपस्थित होते, लाखोच्या संख्येने आम्ही रस्त्यावरती उतरू आणि शासनाला आमची मागणी पूर्ण करण्याकरिता आम्हाला जे आता आम्ही लेखणी पकडलेली आहे, वेळ पडल्यास आम्ही तलवारही हातात पकडू.
आज हा आंदोलन भारत बंदचा झालेला आहे या ठिकाणी, तो शासनाचा निषेध म्हणून जी मागणी आम्ही करत नाही ती मागणी न मागता शासन तो आम्हाला देतो. खरं तर आमच्या मुलांच्या हक्कासाठी आम्हाला ही लढाई लढायची आहे. ST, SC, OBC यांच्या माध्यमातून जी ही मागणी आज होती की क्रिमिलेयरची जी अट शासनानं घातलेली आहे आणि वर्गीकरण जो आमच्या SC ST बांधवांच्या माध्यमातून जो वर्गीकरण होणार आहे तो वर्गीकरण शासनाने थांबवलं पाहिजे, याच्या मागणीकरिता या ठिकाणी समस्त तालुक्याच्या माध्यमातून भारत बंदचं आंदोलन कडकडीतपणे यशस्वी करण्यात आलेलं आहे.
मी पुष्पा वसंत खोटेले, जिल्हा कृती समिती अध्यक्ष आणि काँग्रेस पक्ष अध्यक्ष म्हणून मी काम पाहत आहे. आज OBCची आणि SC ST यांचा भव्य मोर्चा आपल्या या ठिकाणी आलेला आहे. मोर्चा काढण्याचं कारण कोणतं झालं की सर्वोच्च न्यायालयाने जो हा क्रिमिनलची जे अट दिली आहे सर्वांना SC ST OBC, OBCला तर 2015पासून लागू झाली, परंतु SC STचा निर्णय आता लागलेला आहे. हा निर्णय कुठंतरी रद्द व्हावा आणि SC STचा जो हा निर्णय आहे, क्रिमिनलची जी अट आहे ती कायमस्वरूपी बंद करावी. कोणताही म्हणजे संविधानाला धक्का न लावता हे आरक्षण हे बंद करण्याचं षडयंत्र सरकारने हे सोचलं आहे. याचा म्हणजे आरक्षण विरोधी ही सरकार असल्यामुळे आम्ही ह्या सरकारचा निषेध म्हणून ह्या आज मोर्चा केलेला आहे.
AGM News 24 करिता अनिल मुनीश्वर.